मित्र आपण परिसरात वा वावरत असताना आपण कोणाला काही प्रश्न विचारतो आणि हो- आपण दुसऱ्याची जिरवायला जातो तर उ- होतं उलटच आपणच स्वतः तोंडावर पडतो. तसंच एक प्रसंग आमच्या शा आमच्या वर्गामध्ये झाला आणि तो झाला साक्षी आणि आमच्या काही मैत्रिणीच्या मध्ये. चला तर मग आपण तो पाहूया.
अनुकलन अनुकूलन प्रत्येक सजीव ज्या परिसरात व वातावरणात राहतो त्यांच्याशी
ए साक्षी इकडे ये बरं.
मी पुस्तकं वाचते तुम्हीच या इकडं.
कोणतं पुस्तक वाचत आहेस ग तू?
दिसत नाही का? सामान्य विज्ञानचं वाचत आहे.
बर.
वर्गामध्ये तर फार शहाणपणा करतेस, आता म्हणतेस पुस्तक वाचते. मग आत्ता दिवस बघ तुझी.
ते कसं?
बघ ना आता.
बर साक्षी, हे सांग, आपला राष्ट्रीय प्राणी कोण?
आपला राष्ट्रीय प्राणी वाघ.
सोपा होता हं, सांगितलं बरोबर.
हा, मग आता सांग, आपला राष्ट्रीय फळ कोणता बरं?
आपला राष्ट्रीय फळ तर आंबा आहे.
सोपा होता उत्तर. मग सांग, राष्ट्र आपला राष्ट्रीय फुल कोणता?
आपला राष्ट्रीय फूल कमळ.
बरोबर आहे. सोपाच होता
ते जाऊ दे ते जाऊ दे, आपला प्रजासत्ताक दिन कधी साजरा करतो?
आपला प्रजासत्ताक दिन सव्वीस जानेवारी. सोपाच होता की ग हा प्रश्न तर.
हो हो, तुला अगदी सोपा प्रश्न विचारले आम्ही. आता सांग बरं, आपला राज्य पक्षी कोण?
आपला राज्य पक्षी हरियाल.
हो, सोपा होता प्रश्न हं.
जाऊ दे आता सांग आप पक्ष्यांचा राजा कोण बरं
हम्म.
पक्ष्यांचा राजा गरुड.
हो, बरोबर आहे.
मग सांग, फुलांचा राजा कोण?
फुलांचा राजा तर गुलाब आहे. अगं शीतल, तू ते पाठ नाही वाचलं का?
आता जाऊ दे, माझ्या प्रश्नाचं उत्तर दे. आपण स्वातंत्र्य दिन कधी साजरा करतो?
स्वातंत्र्यता दिवस पंधरा ऑगस्ट हे तर आपण दरवर्षी साजरा करतो, ते पण माहित नाही.
बरं साक्षी, हे सांग, आपला राष्ट्रीय वृक्ष कोणता?
आपला राष्ट्रीय वृक्ष तर वड आहे. बघ, तिथं झाड पण आहे.
हो, आहे की.
मग आता सांग, सगळ्यात अवघड प्रश्न, ऋतूंचा राजा कोण बरं?
हम्म.
ऋतूंचा राजा वसंत.
बरोबर आहे, सोपाच होता वाटते.
साक्षी, आता सांग, आपला राज्य प्राणी कोणता?
आपला राज्य प्राणी तर शेकरू आहे.
हो ग, बरोबर आहे.
आता थांबा थांबा, आता बघ किती अवघड प्रश्न विचारते तुला. आपला राष्ट्रध्वज कोणता सांग बरं आता हा?
हम्म.
ते तर तिरंगा आहे. किती सोपं सांगतेस ग.
अगं मैत्रिणींनो, जरा तिकडे चला बरं. हो चला
मग कशी जिरवली?
अगं मैत्रिणींनो, आपण तर साक्षीचीच जिरवणार होतो.
हो ग स्वाती, तू खरं म्हणतेस. आपण साक्षीची जिरवायला गेलो.
तो पण जिरली आपलीच उलटच झालं.
हो ग
अगं मैत्रिणींनो, साक्षी वर्गामध्ये पण शहाणपणा करते आणि बाहेर पण. आता तर आपण त्यांना मित्रच मैत्रिणीच बनू.
हो ग, चला आपण तिला आपली मैत्रीण बनवू. ती किती सारे पुस्तकं वाचते, तिच्याकडून आपण वेगवेगळे पुस्तक घेऊ आणि आपण आपण पण तिच्यासारखे शहाणे बनू. चला चला चला.
हो चला चला.
अगं साक्षी, तू आमची मैत्रीण बनशील का ग?
हो.
आजपासून आपण सर्व मैत्रिणी.
आपण सर्व मैत्रिणी.
Bye bye thank you.
Bye thank you.